राम पंढरीनाथ भगवान पवन सुत हनुमान की जय.
की जय.
शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
राजा
रामचंद्र महाराज की जय. हरी हरी. श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राभ्याय नमो नमः. अति संकटी गम करोनी खांदी वाहोनी लक्ष्मण वीर इंद्रजित दारुण तुवा एकलेनी मारविला.
अशा प्रकारे म्हणजे ज्या वेळेस इंद्रजित राजा रामचंद्र प्रभूला आणि लक्ष्मणाला आटोपत नव्हता, त्यावेळेस तू काय केलं होतं म्हणजे लक्ष्मणाला आपल्या खांद्यावर घेतलं होतं आणि इंद्रजिताची बरोबरी केली होती. मग एवढं काम तू करू शकतोस मारुती राया, तुम्ही लवकरात लवकर जा अशी विनंती सुषेण वैद्य करत होते.
म्हणे ना धरविता धरिता ती ती कर्मे केली हनुमंता, भक्तोत्तमा कपिनाथा श्रीमुखार्था बंधू ठव्य.
अशा प्रकारे म्हणजे तुम्ही किती त्यांच्यावर उपकार केलेला आहे हे तुम्हाला माहित नाही, परंतु आम्हाला माहित आहे हनुमंतराया. परंतु आता एवढं एक काम करा आणि रामचंद्र प्रभूचा बंधू लक्ष्मण उठवा आणि एवढी तुम्ही त्यांच्यावर कृपा करा अशी विनंती सुषेण वैद्य करू लागले.
शीघ्र जाऊन आपण उदयान येता भासवान, वेगी दिव्य औषधी ते आणून बंधू लक्ष्मण वाचव्य.
आता काय करा म्हणे तुम्ही लवकरात लवकर जा आणि ती दिव्य औषधी घेऊन या आणि दिवस उगवायच्या अगोदर लक्ष्मणाला उठवा, एवढीच तुम्ही आमच्यावर कृपा करा असं सुषेण वैद्य मारुतीरायाला बोलू लागले.
पूर्वी वीरे जांबुवंते तुझं लागी सांगितले होते, याची जाऊन या द्रोणांद्री ते औषधी ते आणाव्या.
अशा प्रकारे म्हणजे पूर्वी तुम्हाला जांबुवंताने सुद्धा सांगितलं होतं की त्या द्रोणागिरीवर जायचं आणि त्या दिव्य औषधी घेऊन यायच्या आणि लक्ष्मणाचा प्राण वाचवायचा असं सुषेण वैद्य मारुतीरायाला बोलू लागले.
त्या पर्वताच्या दक्षिण शिखरी दिव्य औषधी थोर थोर्य, ऐक त्याच्या नामाची कुसरी सविस्तरी सांगेन.
अशा प्रकारे म्हणजे त्याच्याच दक्षिण भागाला त्या दिव्य औषधी आहेत आणि त्यांची ओळखण कशी आहे आणि त्या कशा ओळखाव्या लागतील त्या तुम्हाला पुढच्या ओवीमध्ये सांगतो म्हणतात.
शल्य विशल्य होते पूर्ण विशल्य करणे तिसा विधान, अतियुक्तीने आपण वेग शोधून आणाव्य.
अशा प्रकारे म्हणजे त्या कशा आहेत तर शैल्य विशैल्य म्हणजे दिसतात केव्हा आणि नाही केव्हा, म्हणून तुम्ही काय करा म्हणजे आपल्या बुद्धीचा वापर करा आणि त्या औषधी शोधून आणा अशा प्रकारचे सुषेण वैद्य सांगू लागले.
सोय गाय जाते बोधून खेते कानपती आपण, अंगी राहून शके वन सुवर्णा जाण तीस नाव.
अशा प्रकारे म्हणजे ती कशी आहे, सुवर्णासारखी आहे, चमचम आहे आणि.
आणि म्हणून तुम्ही तुम्ही तुमच्या चतुर्बुद्धीने ती ओळखावी आणि घेऊन यावी, अशा प्रकारची विनंती हनुमंतरायाला सुषेण वैद्य करू लागले.
पाने शीतळ सुकुमार कुपोन शकतीना चंद्राकार फळे हिरवी सुंदर रक्तांबर फुले तिची.
अशा प्रकारे म्हणजे ती कशी आहे, रक्तांबर आहे, लाल प्रकारची आहे, तिची फळे फुले खूप सुकुमार आहेत, अशा प्रकारची ती वनस्पती आहे, अशी माहिती सुषेण वैद्य मारुतीरायाला त्या वनस्पतीची देत होती म्हणतात.
वाचवा वया लक्ष्मण करावे सवेग गमना म्हणून धरिले दोन्ही चरण वेगी प्रयाण कराव्या.
आओ म्हणले तुम्ही आता काय करावं, लवकरात लवकर जावं आणि लक्ष्मणाचा प्राण वाचवावा म्हणून मारुतीरायाची विनंती सुषेण वैद्याने केली आणि साष्टांग प्रणिपात मारुतीरायाच्या चरणावरती केला म्हणतात.
तू आमचा जीवदाता तू चुकविली भय यथा बहु बोलणे ना घड्या सर्वता सद्गुरु तत्वता तू आम्हा.
अरे म्हणजे तू कोण आहेस, आमचा तू भवदाता आहेस, तू आमचा रक्षण करता आहेस आणि एवढंच काय म्हणजे तुम्ही आमचे गुरु सुद्धा आहात, म्हणून आता एवढं काम करा आणि आमच्या जीवनाचा उद्धार करा, लक्ष्मण दादाला वाचवा, अशा प्रकारची विनंती सुषेण वैद्य करू लागले.
तुझे चुकलो भव भरमा तुझे नियमा श्रीरामी प्रेमा प्रिवे वावया वानरा प्लवंगमा उठ वेग्य.
अशा प्रकारे म्हणजे तुमच्यामुळे आम्ही या कर्मामधून बंधनमुक्त झालेलो आहोत, जे काही आमचे पाप होते ते तुमच्यामुळे नष्ट झालेले आहेत आणि मग आता तुम्ही लवकर उठा आणि आपल्या कार्यासाठी तुम्ही सावध व्हा, अशा प्रकारची विनंती सुषेण वैद्य करू लागले.
चित्ती धरून या रघुनंदन करावे सवेग प्रयाण तेने सकळ अर्थ संपादन विजय होऊन येशील.
आणि म्हणजे तुम्ही तुमच्या मनामध्ये श्री रामचंद्र प्रभूचं ध्यान करा, श्री रामचंद्र प्रभूचं स्तवन करा आणि लवकरात लवकर तुम्ही इथून निघा आणि औषधीच्या मार्गाकडे लागा, अशा प्रकारची विनंती सुषेण वैद्य करू लागले.
माझेनी स्वामी श्रीराम यासी माझेनी भक्ती सुख वानरासी ते मज सांगसी स्मरणासी असे मानसी न मानावे.
अशा प्रकारे म्हणजे तुम्हाला वाटू नये की मी श्री रामचंद्र प्रभूचा भक्त आहे आणि हे काय मला सांगत आहे, असं तुम्ही तुमच्या मनामध्ये आणू नका, अशी सुद्धा विनंती सुषेण वैद्य करू लागले.
प्रेमाची दाती अशीच आहे बोलता मागे पुढे न पाहे अशी कोणी एक स्थिती आहे जाणता होय तू एक.
अहो म्हणजे तुम्हाला माहित आहे की प्रेमामध्ये आणि भांडणामध्ये काहीच नसते. प्रेमामध्ये सुद्धा कसं असते, मागं पुढे जर काही आमच्यानं चुकलं असेल, बोलण्यामध्ये काही, बोलण्याच्या ओघामध्ये काही वेगळं गेलं असेल तर ते तुम्ही मनामध्ये आणू नका आणि आपल्या कार्यामध्ये विलंब करू नका, अशा प्रकारची विनंती सुषेण वैद्य करू लागले.
स्मरणे नाही द्वंद्व बाधा स्मरणे नाही ना सकळ पदा छेदोनिया ना द्वंद्वाच्या कंदा परमानंदा पाविज.
अशा प्रकारे म्हणजे सगळ्या मनामधल्या बाधा काढून टाका, सगळे द्वंद्व काढून टाका आणि फक्त परमानंद मनामध्ये धरा आणि तुमच्या कार्याला लागा, अशा प्रकारचं सुषेण वैद्य बोलू लागले.
ते करोनिया रामस्मरण वेगी करावे उड्डाण, मार्गी जावे सावधान मार्ग चिन्ह जाणोया.
आणि म्हणले तुम्ही रामचंद्र प्रभूचं नामस्मरण करावं आणि आपला मार्गक्रम व्हावा, परंतु मार्गाने जाताना सुद्धा तुम्ही सावध असावं, बेसावध तुम्ही जाऊ नये, कारण मी शक्तिवान आहे, मी हनुमंत आहे. अशा जर तुम्ही वेगाने गेलात आणि या अभिमानाने जर गेलात तरी कार्य होणार नाही, अशा प्रकारची सुषेण वैद्य माहिती देऊ लागले.
लवणादी सकळ समुद्र सांडोनी कुशद्वीप सुंदर, ओलांडोनी क्षीरसागर पर्वे तंद्र आणावा.
आणि लवणादी समुद्र, क्षीरसागर आणि सप्तद्वीप ओलांडून तुम्हाला पुढे जायचं आहे म्हणतात, म्हणून तुम्ही लवकरात लवकर कार्याला लागा.
पर्वताच्या उत्तर भागी दिव्य औषधी अनेक, सर्वथान लक्षिता जगी त्याही वेगी परिक्षेपा.
अशा प्रकारे म्हणले पर्वताच्या उत्तर भागाला ज्या दिव्य औषधी आहेत त्या तुम्ही लवकरात लवकर जाऊन पाहाव्या आणि कशा आहेत त्या तुम्ही आता ऐका म्हणतात.
अमलापन पुष्पे दैदिप्यमान प्रभा सूर्य तेजा समान, पर्णे सदा नित्य नूतन समूळ जाण सुस्वादा.
अशा प्रमाणे म्हणजे त्यांचा स्वाद कसा आहे तर खूप रसाळ आहे आणि त्या खूप सुंदर आहेत, अशा प्रकारची माहिती सुद्धा सुषेण वैद्य त्यांना देत होते.
समुद्र मंथनी अमृत निघता दैत्य भांडता, पर्वती सांडले त्वरित औषधी तेथ झालिया.
आणि ज्यावेळी म्हणजे समुद्र मंथन झालं होतं देवांचं आणि दानवांचं, आणि त्यांनी समुद्र मंथनातून निघालेला अमृत देवांनी घेतल्याच्या नंतर राक्षस भांडून घेत होते हातातलं इसकाटून, म्हणून त्यावेळेस या दोघांच्या भांडणामध्ये त्या पर्वतावर पडल्यामुळे त्या तिथे औषधी तयार झालेल्या आहेत, अशी सुद्धा माहिती सुषेण वैद्य देऊ लागले.
तेथे गंधर्व राजा करीते दुर्धर दयाची स्थिती, औषधी हाती यत्नी राखेते अहोरात्री सावधान.
आणि तिथे त्या औषधी राखायला म्हणतात गंधर्व बसलेले आहेत, रात्रंदिवस डोळ्यामध्ये तेल घालून त्याला औषधी राखण करतात, म्हणून तिथे सुद्धा तुम्ही काय करावं, सावध जावं, अशा प्रकारची माहिती सुषेण वैद्य देऊ लागले.
तुझा औषधेशे गंधर्व मिसळती युद्धास्या, चुकून पायासी दी औषधीशी आणाव्या.
अशा प्रकारे म्हणले त्यांच्यासोबत युद्ध करू नका, कारण युद्ध करत बसाल तर तुम्हाला वेळ लागेल, म्हणून तुम्ही त्यांची नजर चुकवा आणि त्या दिव्य औषधी लवकरात लवकर घेऊन या, अशा प्रकारची माहिती सुषेण वैद्य देऊ लागले.
राक्षस नष्ट मायावे कपटे छळिता महालागव्य, मार्गी घालिती महागोविन ते न चुकवावी अति यत्न.
आणि म्हणले त्या मार्गाने जाताना दुसरे कपटी राक्षस सुद्धा तुम्हाला बाधा करतील, त्यांच्या सुद्धा तुम्ही काय म्हणले नादी लागायचं नाही, त्यांच्यासोबत युद्ध करत बसायचं नाही, त्यांची सुद्धा नजर चुकवायची आणि अतिवेगाने औषधी घेऊन यायची, अशा प्रकारची माहिती सुषेण वैद्य सांगत होते.
नाना परीच्या छळनोक्ते राक्षस छळीती अंतरयुक्त्या, हे सांगून या मारुती शीघ्रगती परताव्य.
आणि म्हणले तिथे नुसते राक्षस म्हणजे काय साधे सुधे नाहीत, खूप मायावी खूप कपटी राक्षस आहेत, तुम्हाला तिकडे गोवून टाकण्याचा प्रयत्न करतील, तुमच्यावर कोणती माया करतील, परंतु तुम्ही सावधान राहावं आणि आपल्या औषधी लवकरात लवकर घेऊन तिथून निघावं असं सुषेण वैद्य त्यांना सांगू लागले.
दूर पंथ अति आध्वान निमिषार्देशी क्रमोना मनोगे तुझा गमना आम्ही संपूर्ण जाणतो.
अरे म्हणले ते काय जवळ नाही, परंतु तुमचं गमन आम्हाला माहित आहे, म्हणजे तुम्ही क्षणार्धात पार करून तिथं जावं, लवकरात लवकर औषधी घ्याव्या आणि लवकरात लवकर वापस यावं अशी विनंती हनुमंतरायाला सुषेण वैद्य करू लागले.
तथापि मार्गाची आगणिता न तुझ सांगेन कपिनाथा गमन करावया आता संख्या तत्वता अवधार्य.
अशा प्रकारे म्हणजे तुम्हाला तिथली माहिती मी सविस्तर सांगत आहे आणि आता तुम्ही लवकरात लवकर गमन करा अशी माहिती सुद्धा सुषेण वैद्य त्यांना देऊ लागले.
3,00,010 ते 10 योजने अधिक तेथे येता जाता दिवी गुणाते पंथ निश्चित क्रमावा.
अशा प्रकारे म्हणजे 3,10,000 असं एवढं योजन लांब करावं लागणार आहे आणि एवढ्या लांब तुम्हाला जावं लागणार आहे, म्हणून तुम्ही कसं जा म्हणजे मनोवेगानं जा आणि लवकरात लवकर जावं आणि तिथल्या औषधी घेऊन याव्यात अशी आम्ही तुम्हाला विनंती करत आहोत असं सुषेण वैद्य मारुतीरायाला बोलू लागले म्हणतात.
जव रात आहे मध्याने सूर्योदय होता जाना औषधी घेऊन या संपूर्ण शीघ्र आगमन करावे.
आणि म्हणजे तुम्ही लवकरात लवकर तिकडे जावं, दिव्य औषधी घ्याव्यात आणि लवकरात लवकर दिवस निघायच्या अगोदर हनुमंतराय तुम्ही मारा लक्ष्मणाच्या जवळ यावं अशी आमची इच्छा आहे असं मारुतीरायाला सुषेण वैद्य सांगू लागले म्हणतात.
रात्री अवधी अतिक्रमेता सूर्य उदयाते न पावता औषधी येता हाता कपिनाथा अवधार्य.
अहो तुम्ही काय करा म्हणजे मार्ग क्रमा, पण हातामध्ये औषधी आल्या म्हणून सुद्धा तुम्ही काय करू नका, तिकडे वेळ दवडू नका, वेळ न दवडता तुम्ही इकडे यावं, लक्ष्मणजींना लवकरात लवकर उठवावं असं तुम्ही कार्य करा अशी विनंती सुषेण वैद्य करत होते.
उदया येता दिवाकर औषधी न मंद तेजा समग्र होता ती न लागता क्षण मात्र न होती गोचर सर्वार्थी.
अहो म्हणले तुम्ही जर थोडासाही उशीर केला आणि दिवस जर सूर्योदयावर आला तर त्यांचा काहीच प्रभाव लक्ष्मणावर पडणार नाही, म्हणजे औषधी त्या कामी येणार नाहीत अशी सुद्धा माहिती लक्ष्मणजींची आणि त्या औषधींची सुषेण वैद्य मारुतीरायाला देऊ लागले म्हणतात.
आणि कवी एक कपिनाथा तुझ मी सांगेन तत्वता दिवाकर उदया येता कार्य सर्वथा नाशेल.
अशा प्रकारे म्हणजे तुम्हाला दुसरी एक कथा सांगत आहे, म्हणजे तुम्ही जर उशीर लावला आणि दिवाकर म्हणजे सूर्य जर वर आला तर त्यांचा लक्ष्मणजीवर काही प्रभाव पडणार नाही आणि लक्ष्मणजीचा प्राण निश्चित जाईल. म्हणून तुम्ही एवढ्या उशीर लावू नका, यायला सुद्धा आणि जायला सुद्धा मनाच्या वेगाने जा आणि मनाच्या वेगाने वापस या, अशा प्रकारची विनंती सुषेण वैद्य करू लागले.
ब्रह्मशक्तीशी वरद पूर्ण उदया येता सहस्र किरा ज्यावरी घाली ज्या आपण त्याचा प्राण वाचना.
अशा प्रकारे म्हणजे ब्रह्मशक्तीला ते वरदानच आहे की ज्याला कोणाला ती लागेल आणि दिवस निघायच्या अगोदर जर त्याचा विलास नाही होईल तर ती वाचवू शकणार नाही. हा देवांना सुद्धा सुटणारा बंध नाही म्हणले. मग लक्ष्मणजीला आपण कसं वाचवणार, अशा प्रकारे सुषेण वैद्य मारुतीरायाला सांगू लागले.
या लागे कपिनाथा सवेग गमन करी आता सौमित्र वाचवा वया सर्वता श्री रघुनाथा सुख देय.
अशा प्रकारे म्हणजे तुम्ही लवकरात लवकर जा आणि लक्ष्मणाचा जीव वाचवा. हनुमंतराय तुम्ही जर लक्ष्मणाचा जीव वाचवला तर राजा रामचंद्र प्रभूला आपण सुखी करू शकू, कारण देव सुखी झाला तर भक्त सुखी आणि भक्त सुखी झाले तर जग सुखी होईल. म्हणून तुम्ही लवकरात लवकर जा आणि औषधी घेऊन या, अशा प्रकारची विनंती मारुती रायाची सुषेण वैद्य करू लागले.
राजा सुग्रीवा आपण प्रार्थित झाला वायुनंदन शीघ्र करून या प्रयाण बंधू लक्ष्मण उठवावा.
अशा प्रकारे म्हणले आता काय करावं, तुम्ही लवकरात लवकर जावा. आता राजा सुग्रीव उभे राहिले आणि हनुमंतरायाची प्रार्थना करत होते. म्हणतात हनुमंतराया तुम्ही वेळ लावू नका आणि आपल्या लक्ष्मणाचा प्राण वाचवण्यासाठी तुम्ही लवकरात लवकर जा आणि औषधी घेऊन या, अशी विनंती सुग्रीवजी सुद्धा मारुतीरायाची आता करू लागले म्हणतात.
बिभीषण लागे पायासे सत्वर करावे गमनासी वेगे आणून औषधे से सौमित्रासी उठवावे.
आणि बिभीषण महाराज सुद्धा उठलेले आहेत म्हणतात आणि हनुमंतरायाची प्रार्थना करत होते की मारुतीराया तुम्ही लवकरात लवकर जा आणि औषधी घेऊन या, मारुतीरायांचा प्राण वाचवा. म्हणून आता बिभीषणाने सुद्धा हनुमंतरायाची स्तुती करायला सुरुवात केली, प्रार्थना करायला सुरुवात केली म्हणतात.
वडील सकळ वानरास तो ज्या बोंत बोले सुरसा आणोने द्रोणांग्री सहन सुबंधू स वाचव्य.
सगळ्यात वडील असणारे म्हणजे युद्धामध्ये जे पारंगत होते, जे सगळ्यामध्ये ज्येष्ठ असणारे जांबुवंतजी सुद्धा हनुमंतरायाच्या समोर आले आणि हनुमंतरायाची प्रार्थना करू लागले. म्हणतात हनुमंतराया तुम्ही लवकरात लवकर जावं आणि लक्ष्मणजीचा प्राण वाचवावा अशी आमची इच्छा आहे, असे जांबुवंतजी हनुमंतरायाला बोलू लागले.
अंगद युवराजा जो कान बोलोन्या हाती नेटका तोही विनवी तसे देखा कपिनायका आदर्य.
आणि छोटासा अंगद म्हणजे युवराज तो सुद्धा हनुमंतरायाच्या चरणावर लोळत होता आणि म्हणत होता की हनुमंतराय तुम्ही लवकरात लवकर जावा आणि लक्ष्मण दादाचा प्राण वाचवावा, अशी विनंती जांबुवंतजी सुद्धा करत होते.
तुझे नि सकळ दोस्तारा तरुण आम्ही वानरा तो न तुझा उपकार केवी सांगू समग्र हनुमंता.
अशा प्रकारे म्हणजे तुमच्यामुळे आम्ही तरलो गेलेलो आहोत आणि तुमचे उपकार आमच्यावर फार आहेत. कारण काय सांगू आता संतांचे उपकार, माझा निरंतर जागविती, तुम्ही वेळोवेळी आम्हाला जागवलं, तुम्ही वेळोवेळी आमची मदत केली, आम्हाला वेळोवेळी संकटातून वाचवलं आणि आता एवढ्या संकटातून सुद्धा तुम्ही आमचा प्राण वाचवावं आणि लक्ष्मणजींना उठवावं अशी आमची इच्छा आहे, अशी अंगदजी सुद्धा हनुमंतरायाची प्रार्थना करू लागले.
आती संकटे दुर्गामी तो वाचविलो आम्ही, आम्हा सकळा तोचे स्वामीन बहु वाचा मी किती बोलू.
राजा रामचंद्र भगवान की जय.
भगवान की जय.